हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Plummet. Plummetचा मराठीत अर्थ सेसेगोळा, ओळंबा, पडणे, किमती इत्यादी वेगाने खाली येणे, कोसळणे किंवा गडगडणे होत आहे. Plummetला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What caused the balloon to plummet? दुसरा वाक्य आहे, The share prices plummeted sharply. तिसरा वाक्य आहे, The plane plummeted into a row of houses. चौथा वाक्य आहे, House prices have plummeted in this area. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.